बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा हा सण साजरा करण्याची प्रथा आहे. वर्षभर आपल्या मालकाची इमानेइबारे सेवा करणाऱ्या बैलांचा सण म्हणून बैलपोळा साजरा केला जातो. या दिवशी बैलांना सजवून त्यांची मिरवणूक काढण्याची प्रथा आहे. पण आज काळ बदलला. शेतीचे आणि शेतकऱ्याचे जीवन पालटले असून शेती क्षेत्रात क्रांती झाली. कृषी क्षेत्रात आमूलाग्र बदल झाला. शेतीत यांत्रिकीकरण आले आणि शेतकऱ्यांना भुलच शेती परवडेना झाली, म्हणून भुलच जागा आता ट्रॅक्टरने घेतली आणि ट्रॅक्टरच शेतकऱ्यांचा सच्चा मित्र झाला. याचाच प्रत्यय म्हणून संगमनेर तालुक्यातील पिंपरणे येथे ट्रॅक्टर व बैल मिक्स पोळा साजरा करण्यात आला. बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी हा सण साजरा केला जातो. वर्षभर शेतात राबणाऱ्या बैलाला पोळ्याच्या दिवशी नांगरापासून आणि शेतीपासून दूर ठेवले जाते. या दिवशी बैलांना नदीवर नेऊन स्वच्छ आंघोळ घातली जाते आणि त्यांना विविध रंगांच्या वस्त्रांनी आणि दागदागिन्यांनी सजवले जाते. वर्षभर शेतीची धुरा खांद्यावर वाहणाऱ्या बैलांना पोळ्याच्या दिवशी तुपाने किंवा हळदीने शेकतात आणि बैलांना गोड पुरणपोळीचा नैवेद्य दिला जातो. बैलपोळा सण शेतकऱ्यांसाठी अत्यंत उत्साहाचा असतो. शेती हा व्यवसाय मोठ्या प्रमाणात बैलांवर अवलंबून आहे. त्यामुळे बैलांप्रती कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी बैलपोळा ग्रामीण भागातील लोक पोळा साजरा करतात. या दिवशी बैलाची पूजा करून त्याची मिरवणूक काढली जाते. महिला घरामध्ये मातीच्या बैलांची पूजा करतात. पूर्वी बैलपोळा धूमधडाक्यात व्हायचा. काही गावात सनई, बँड लावून शेतकरी बेभान नाचायचे, जल्लोष करायचे. परंतु काळ जसा पुढे जातोय तसतसे गावोगावी बैलजोड्यांची संख्या कमी होऊ लागली आहे. बैलजोड्यांची जागा ट्रॅक्टरने घेतली आहे. शेतीची सर्व कामे आता लहान मोठ्या ट्रॅक्टरच्या माध्यमातूनच केली जातात आणि ही काळाची गरज बनली आहे. परंतु बैलांची कमी होत चाललेली संख्या धोक्याची घंटा तर नाही ना, असा प्रश्न निर्माण होत आहे. नाही म्हणायला आजही काही शेतकरी बांधवांकडे बैलजोड्या आहेत, ते प्रथेनुसार बैलांची पूजा करताना दिसतात. मात्र पिंपरणे येथे जेमतेम 10-12 बैलजोड्या राहिल्या आहेत. सर्रास शेतकऱ्यांकडील बैलांच्या दावणी ओस पडल्या असून त्या जागी ट्रॅक्टर उभे आहेत. आता शेतीच्या मशागतीची सर्व कामे म्हणजे कोळपणे, आळी टाकणे, रोटरणे, नांगरणे, पेरणीसह धान्य मळणीची कामे सुद्धा ट्रॅक्टरने करताना दिसत आहेत. त्यात गावोगावी बागायती क्षेत्रात वाढ झाल्याने फवारणी सुद्धा ट्रॅक्टरने केली जाते. ट्रॅक्टरच्या वापरामुळे वेळ आणि शारीरिक कष्ट कमी लागते. गावात लहान मोठे मिळून जवळजवळ 52 ट्रॅक्टर आहेत. बैलपोळ्याच्या दिवशी या आधुनिक शेतकऱ्यांनी या ट्रॅक्टरना बैलासारखे सजवून फुगे, गोंडे बांधून त्यांची गावातून बैल व ट्रॅक्टरची मिरवणूक काढली.
असा हा अनोखा मिक्स पोळा पिंपरणे येथे बघायला मिळाला. यावेळी उत्तमनाना राहिंज, पोलीस पाटील विनोद साळवे, नवनीत देशमुख, गंगाराम वाकचौरे, संजय बागुल, कल्याण जोरवेकर, निलेश बागुल, शुभम काळे, मनोज जोशी, पप्पू जोशी, राहुल निकम, संतोष वाकचौरे, संजय वाकचौरे, सुभाष करपे, किशोर राहिंज, राजू मांडे, संतोष देशमुख, मंजाबापू साळवे, सुभाष ठोंबरे, गोरक्षनाथ करपे, सुधाकर करपे आदी सह ग्रामस्थ मोठ्या प्रमाणावर उपस्थित होते.